आज आम्ही आमच्या गावच्या चाकोलीवर सराव पल्ले घेण्याकरिता आलो होतो. हे आमचा सुभेदार, जबरदस्त पल्ले झाले. हे सगळे आमचे मित्रमंडळी बघू शकता.
ह्या पल्ला मस्त वाटला.
अजय भाऊ चौधरी, कसे काय झाले पल्ले?
काटाच नाही म्हणता तुम्ही यार. पाहिजे नाही तर काय?
चांगले झाले आज.
अशी करते जी माणसं सौरभ अशी मान कर रे.
आज पल्ले चांगले झाले.
हां, काय म्हणते मग, कसं काय राहिलंय?
फोटो फोटो रुचले पाहिजे त्याले.
बरेच राहिले, खूप चांगले झाले आज. एक नवीन चेहरा समोर आला.
चेहऱ्याचं नाव काय नवीन?
शालिक, शालिकराव
शालिक. शालिक, अच्छा, नवीन गोरख तुमच्या ह्याच्यात आलेला आहे.
चांगला गोरा चांगला पळाला.
अच्छा, आणि तुमचे सुभेदार छावा काय म्हणते?
आणि त्याचं चांगलं झालं आज फेरा.
अच्छा, जबरदस्त काम झालं ना. हां, अच्छा, हा जोगी साहेबाचा का?
जोगीचं गोरं होतं आज.
हां, काय म्हणते जोगी साहेब तुमचं गुरं?
घोरं चांगलं चाललं आज.
अच्छा, किती फेरे केली तुमच्या गुरानं?
दोन फेरी केली आज.
तुमच्या गुरानं 2 फेरे. तुमच्या आजचं नियोजन जमलं शांतपणे.
नियोजन जमलं चांगलं आज. शांतपणे जमलं.
अच्छा, उडान एक नंबर मारली गुरानं,
एक नंबर उडान घेतली आज.
पर एक नंबर होता आहे ना. त्यामुळं आता हरकत नाही म्हणाले का गोरं आपले टॉपचे आहे म्हणून.
हरकत नाही. टॉपच्या.
आता अजून 2-3 दिवसात अजून एक नवीन चेहरा आहे.
अच्छा, काय नाव आहे चेहऱ्याचं नवीन?
चेहऱ्याचं नाव तवाच कळवीन ना.
अच्छा, आणि तुमचे धुरकरी कोण होते?
आता राहू द्या. धुरकरी आमचे उमेश राऊत.
भाऊ उमेश राऊतजी, जबरदस्त हकलले म्हणून तुम्ही ना.
हो जी भाऊ, उमेश राऊत. हो जी भाऊ,
नवीन नवीन काम आहे भाऊ. हा पण नवीन चेहरा आहे धुरकरी मैदानात नवीन नवीन या वर्षी उतरलेला आहे.
हा, नवीन धुरकरी यंदाच्या सीझनचा गुलालाचा मानकरी राहील ना. गणेश भाऊ सुट्टी मेकर, अजय भाऊ सुट्टी मेकर, अक्षय जोगी, तो आमचा सतीश भाऊ सोनवाने जबरदस्त सुट्टी मेकर, सौरभ चिकटे सुभेदारचे खरे कार्यकर्ते, आणि हे आमचे लहान मित्र.
व्हिडिओग्राफर.
खरं नियोजन यायच्या हातात राहते छकडा नेण्याचा. चला मग, झालेला आता आमच्या चाकोली मारून सनी फेरे.
गाठ कुठं खोलली रे?
आता आम्ही घराकडे जाईल. आमची चाकोली, हे आमचे बैल, हे आमचा सुब्बू.
गाठ फसवायची गाठ त्याच्यामध्ये.
सुब्बू बहुत फन फन करते.